येड्या पोरांची येडी मित्र बघा. Brezza Rover खायला का?
हे मला माहिती.
कोण आहे?
हेमल मोहिते.
कोण आहे अजून?
ते आहे मी त्याला शेअर करतो.
हे मला असे मला आहे.
हे मला हे मला आहे खरं मोठा शेमन आहे.
असा विषय आहे. तू आबाळ आबाळ हे प्लायला बर. तर बघणाऱ्यांना बघू शकता अवधूत दादाचं पण शूट झालंय. तर ही गाडी भाड्याच्या तत्वावर असती, तर तुम्हाला पण भाड्यानं पाहिजे असेल तर अवधूत दादाचा कॉन्टॅक्ट ह्या लॉकच्या खाली येतो, तर नक्की संपर्क करा. ओके. पाणीपुरी खावा एक टेस्ट बघा या हो, टेस्ट बघा. हा ओ या की. घरी आलोय. गावात काय जिल्हा परिषदच्या निवडणूक असल्यामुळं अर्ज भरायचा दिवस आहे, त्यामुळं गर्दी गर्दी झाली. त्यामुळं म्हणलं एक दोन कामं राहिली ती एडिटिंगची, घरी जाऊन पूर्ण तर कराव्यात म्हणून, तर करूया. ओके. घासातला घास दिलाय भावानं माझ्या,
खा आता.
मनापासून दिलाय, परत पोटात दुखील.
मला मनापासून दिला.
तर मम्मीच आमच्या सात दिवसाचं सूर्यनारायणचा उपवास आहेत. त्या सात दिवसातला आज पहिला दिवस सोमवारचा. तर मम्मीनं खमंग अशी हिरव्या चटणीची बटाट्याची आमटी केली आणि भगर आहे आणि चपाती. ह्या कालवणाबरोबर भगरीची भाकरी एकदम बेस्ट लागते नाही का. हिरव्या चटणीच्या भाजीबरोबर भगरीची भाकरी खाते, पण पीठ नव्हतं, मम्मीनं सांगितलं पण नाही आणायला, त्यामुळं राहिलं. पण शंभर टक्के पीठ आणूया. खमंग असा वास सुटला नाही का. तर जेवण करूया आणि भेटूया गावात. ओके. तर जरा वेळेसाठी गावात गेलतो आपण, पण लवकर आलोय माघारी, कारण पाच किलोमीटरचा गोल आपल्याला अजून पूर्ण करायचा आहे. किरण त्यांनी आलेच पुढं, तर चैतन्य पण आलाय. चैतन्याला विसरू, परवाच्या लॉगमध्ये त्याचा कॅमेओ होता, फर्स्ट डिबेट होतं त्याचं चैत्याचं. तर त्याला विचारू लॉग बघितला आहे का आणि कसं वाटलं तुला बघायला. त्याची थोडी चेष्टा पण केली, पण त्याची परमिशन पण घेतली पाहिजे चेष्टा करताना. असं नाही की मी लॉगर आहे म्हणून कसं पण कुणाची पण चेष्टा करायची, कुणाचा पण डिसरिस्पेक्ट तर करत नाही मी कुणाचा, पण विचारायला पाहिजे तर विचारू त्याला. ओके. मग जेवलेलो. तर चैतन्य थंपस काय विषय थंपसचा?
थंपास थंपास हा म्हण की हा म्हण की.
त्या दिवशी म्हणलेलं संपास.
बघितलं का लॉग नाही?
बघितलं की आता याच्या मोबाईल.
कोण काय म्हणलं का नाही मग?
आवडलं का नाही तुला?
आवडला.
मग
सगळ्यांनी विचारत होती मला.
काय विचारलं?
तुझं निक तुझा आता निकनेम थंपास आहे.
थंपास भारी म्हणलाय म्हणून.
होय ना?
हा.
तुला काय वाटलं नाही ना भाऊ?
काय नाही, काय नाही.
हा, नाहीतर परत
काय नाही, काय नाही.
हाय ना किरण, विचारलं पाहिलं का नाही?
हम्म.
त्याचा का हात मिळवला पण?
ती खास माणूस आहे.
सॅगीच्या हातामध्ये हात दे साल्या.
ती खास, ती माणूस खास आहे.
सॅगीच्या हातामध्ये हात दे.
अरे हे खास, तू थंपास, मी नापास, काय विषय? हा, तुला कसं काय नाव पडला ना काय? ही खास, तू सम थंपास, ही नापास, मी पास.
आणि आणि ती गाणं काय आहे मग?
हा गाणं काय? चंपास मग कंपास.
कंपास नाही, गाणं पास. कंपास फेल काय मग?
हा, लपू नको, लपू नको, लपला तर असं करेल.
काय म्हणतो,
बस झाली की आता.
बरं या या या. तर आज पण चार किलोमीटर चालू झाले आपलं. येरडात का जाय नाही तर येरडात यात्रेची तयारी चालू आहे, त्यामुळं आमचा असा मोठा राऊंड जे होतोय ना ते होतच नाही. त्यामुळे इकडं चालून चालून असं वाटतंय की झालं असेल, अपडेट होईल आता, बघूया. तर आज पण काय दिवसभरात घरीच होतो, आज काय दिवसभरात एडिटिंगच केली. तर धनाच्या मेहुण्याचा व्हिडिओ झाला आहे तयार, त्याचं शूट पण मीच केले आणि एडिट पण मीच केले. तर कसं वाटतंय बघा लगेच. चला आता बाय बाय टाटा, भेटू उद्या सकाळी आठ वाजता. Good night.